जय राम श्री राम जय राम जय जय राम.
बोले.
असा कथेचा मतिता अर्थ शत्रुघ्नाने रामाला सांगायला सुरू केला.
श्रीराम नव्याची गोष्टी भेटी, श्रीरामाना देख्यायाच दृष्टी, श्रीरामा आठविता कंठी, पडिला या सृष्टी मूर्छित.
आणि तो वनवासाला गेल्याच्या नंतर दादा राजा दशरथाने तुमचा सारखा ध्यास घेतला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असा त्यांना ध्यास लागला.
जय जय राम, जय राम जय जय राम.
आणि काय झालं पुढे?
मूर्छा माझी मने अपान, श्रीराम दाखविया का वदन, श्रीराम स्मरताया संपूर्ण स्मरणीय प्राण सांडियला.
असं पाहायला लागल्याच्या नंतर रामालाच पाहू लागला राजा दशरथ आणि स्मरण सारखं श्रीराम जय राम जय जय राम. खाली पडला राजा, पडल्या पडल्या मूर्छना आलेली आहे आणि त्या मूर्छनामध्ये श्रीराम जय राम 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 असं सुरू केलेलं आहे.
राम नयनी राम वदनी राम मनी राम ध्यानी, श्रीराम धरुणी अनुसंधनी देह त्यातून गेला राम.
राम मनात राम आहे, डोळ्यात राम आहे आणि स्मरणामध्ये सुद्धा रामच आहे. असं करता करता राजानं देह सोडला दादा,
तव गेले वन प्रयण, आम्ही जवळिया नसता जाण, करिता श्रीराम स्मरण राय प्राण सांडियला.
सोडिला. दादा तू वनात गेला आणि तुझं सारखं श्रीराम जय राम जय जय राम असं स्मरण केलं. राजाने प्राण सोडला ना आम्ही त्यावेळेस जवळ नव्हतो, अशी अवस्था आहे.
ऐसे सांगता या शत्रुघ्न दुःख मूर्छित पडिला या पूर्ण, ऐकून पित्याचे मरण मूर्छापन श्रीरामा.
असं शत्रुघ्नानं सांगितलं, सांगितलेलं रामाने ऐकलं. ऐकल्याबरोबर एकदमच रामाची अवस्था बिघडली. आपला पिता आणि आपल्याला सोडून स्वर्गाला गेलाय. एकदम धाडकून असं शरीर खाली टाकलं, मूर्छाना आली आणि डोळ्यावाट खलखल पाणी वाहू लागलं.
दुःख सीतारुदनया पर दुःख मूर्छित या समित्र, चौक्या राजाचे राजपुत्र झाले पात्रात दुःखाओ.
असं या शत्रुघ्नाचं ऐकिलं. राम पडल्याबरोबर लगेच सीतेला सुद्धा मूर्छना आली. सीतामाय खाली पडल्या. शत्रुघ्न सुद्धा पुन्हा मूर्छागत पडला, लक्ष्मण पडला, भरत पडला. अशी अवस्था चौघांची झालेली आहे सीतेसह.
पडता श्रीरामाची अश्रुबिंदू, दशरथाचे सुख स्वानंदो, श्रीरामाचे या सुख बोधो परमानंदो दशरथा.
असं रामाच्या डोळ्यावाटे पाणी खलखल वाहू लागलं, प्रत्येवर थेंब पाण्याचे पडू लागले. जसं जसं पाणी पडन डोळ्यातून असं असं राजा दशरथाला आनंद होऊ लागला, सुख प्राप्त झालं महाराज. असं त्या ठिकाणी झालंय बोला.
श्रीरामा सुख रूपया स्वतंत्र, करुणा करया रूपया उदरित या पितर, दशरथ सुखी केला साचार सुख सागर श्रीरामा.
राम वनवासाला गेला म्हणून राजा दशरथ दुःखी झाला आणि दुःखी झाल्यावर दुःखाच्या भरामध्ये आपला देह सोडला आणि आपल्या करता देह सोडला म्हणून भगवान रामचंद्राचा जर विचार केला तर तो त्रैलोक्याचा मालक आहे. आपल्या वडिलाला स्वर्गात सुख लागावा असं कराय सुरू केलं बोला.
श्रीराम झाला सावधान, त्याशी सांगत या भरत शत्रुघ्न, आम्ही केले रामाचे विधान, स्नान पिंडदान तू करे.
गुण करे. असं राम पुन्हा सावध झाले आणि उठून बसले. शत्रुघ्नानं पुन्हा सांगाय सुरू केलं, दादा अशी अवस्था झाली आणि आम्ही राजाला बिंडात द्यायचं काम केलंय आणि आता पिंडदान राहिलंय म्हणजे धावा राहिलाय. धाव्याच्या आधी चित्रकूट पर्वतावर प्रवेश केलता दादा. आणि हे दादा आमची विनंती आहे तुम्हाला, तुम्ही पिंडदान करा.
तुवा करावे शिंगर स्नान पिंडदान तिळ दर्पण, सपिंड्या करण्याची जाण, कर्मया पूर्ण करावे.
वे तुम्ही आता पिंडदान करा, तीळ तर्पण करा आणि हे करून श्री असणार सपिंडी, सपिंडीचा शब्द गरुड पुराणात आलेला आहे दादा. सपिंडी, आपण पिंडदान केलं की त्या पिंडालाच शरीर प्राप्त होतं. डोळे, हात, पाय हे समजा असं तयार होत असतं. दादा हे असं आपल्या वडिलाला करायचं काम तुम्ही करा असं शत्रुघ्न म्हणतो.
तुझी आवडी या रघुनाथा अत्यंत होती ग दशरथा, तुझी हत्या पिंड देता सुखरूपत पावेल.
दादा तुमची फारच आवड होती बरं का त्यांना. सारखं श्रीराम जय राम जय जय राम, रामा ए राम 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 असं म्हणत होते.
जय जय राम.
म्हणून तुम्ही पिंडदान करा, तिळदान करा, असा शत्रुघ्न रामाला सांगू लागला.
श्रीरामे करिता रुदन समस्त पितर सनातन, अवघ्या झाले सुख संपन्न ये.